नमस्कार नमस्कार कर ना तुला. चलो हाय सगळ्यांना. तर मी आलेले आहे नगरला, म्हणजे म्हणजे माझ्या माहेरी. तर आज संध्याकाळ झालेली आहे. काय प्रोग्राम आहे जेवायचा?
मसाले भात.
हां, माझी बहीण आहे लहानी आणि मोठी बहीण येणार आहे उद्या.
मसाले भात.
काय सांगू राहिली तू? हं? हे आमच्या पप्पांचा फोन आहे, त्याच्यात आम्ही व्हिडिओ शूट करू राहिलो. पप्पांचा चुकून फोन राहिला नगरला. तुम्ही कसं करू राहिले डोसा सांगता का आम्हाला? 2 मिनिट. कांदा, मिरच्या आणि लसूण टाकलाय त्यांनी, जिरे टाकले. हे झाले असेल ना मसाले भात? हां,
आत्ता शिकवा.
वाफ धरले आता शिक. शिट्ट्याच होत नव्हत्या. <laughs> तिला वाटलं होतं का नाही, होतं का नाही, पण झाल्या शिट्ट्या. परी, परी कुठे? परी इकडे देवा आणि त्याची मम्मी आहे. हाय देवा, हाय. काय करते तू? जेवण केलं? मम्मीच्या कड्यावर बसलाय आणि त्याला चॉकलेट खायचंय, तर मम्मीला म्हणते ते उघडून द्या. <laughs> बर्फ खातो का आता? इकडं परी आणि अंशिका आहे. अंशिका हाय. हाय, तू काय करते? जेवली का? जेवली? काय खाल्लं तू? भात खाल्ला? भात भात आणि पोळी खाल्ली. हुशार. परी तू काय खाल्लं?
शाळेत चालली परी.
परी शाळेत चालली?
मीना खिचडी.
खिचडी खाल्ली. इकडं माझ्या बहिणीचा मोठा लहान मुलगा आलेला आहे. माझी मोठी बहीण उद्या येणार आहे. परी तू लटकव ना, तुला येतं ना लटकता? हां, छोटंसंच आहे ना ते.
दे इकडं परी. बघ चॉकलेट दे, फोडून देते आणि इकडं.
दे मग आजीला, आजीला दे ना.
फोडून देते ना आणि.
फेकून देते ते गंध झालं ते.
नाही गंध नाही झालं, इकडं आण. चावून चावून टाकलं ग या पोरांनी.
तुम्हाला एक प्रश्न आहे मम्मीला, माझ्या मम्मीला एक प्रश्न आहे.
चावून चावून टाकलं का?
हा विचार, तू काय विचारते?
ये काय करू येऊन?
हां, की तुम्ही तुमच्या लहान्या मुलीला काहीच शिकवलं नाही.
तुला सगळं शिकवलं सगळ्यांना, सगळं शिकवलं, सगळं येतं,
हां, काहीच येत नाही. ती तिच्या सासरी नुसती बसलेली असते.
शिकवलंय.
मग लोक कसं काय नाव ठेवता?
घरच्यांची लाड येते, लई लाडकी आहे घरच्यांची.
हा.
घरच्यांची लाडकी लई.
कुठाली म्हणजे सासूरवाडीची का माहेरची? हा.
हा.
कुठाली लाडकी?
तिने लाडकीच आहे माझ्या लेकी.
अच्छा. लाडकेच आहे म्हणते ती, पण तुझ्या
सगळ्यांना शिकवलं, पण कोमल हळू स्वयंपाक करते म्हणून तिचा दिसून नाही येत.
हळू करते.
बाकीच्या फास्ट करतात.
<laughs> तिच्या दोन्ही मुली फास्ट आहे. तिची लहान मुलगी हळूहळू काम करते, त्यामुळे ते दिसत नाही असं तिला वाटतं. यांचं TV पाहणं चाललं आहे इकडं. झालं का तुमचं बेसन? पाणी टाकलंय, आता हटून घेणार आहे बेसन. अशा पद्धतीने बेसन झालेलं आहे. यांनी मी तिकडं कामात गेले तर यांनी पिठं टाकून घेतलं, हटून घेतलं. आणते आणते, आता वाढून देते पप्पाला. नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला वाटतं ड्रेस कसं काय बदलला? व्हिडिओचा बदलला आहे, कारण कालचा अर्धा व्हिडिओ आहे, 4च मिनिटाचा आहे कालचा, आणि आजचा सुरुवात केली कालचाच व्हिडिओमध्ये कंटिन्यूमध्ये आहे ना पिऊ? तुम्हाला म्हटलं होतं माझी मोठी बहीण येणार आहे, ती येऊ राहिली इकडं. का आलं? ती रिक्षाने येऊ राहिली. माझे पप्पा गेले तिला घ्यायला स्टँडवर. त्यांच्यासोबत अंशिका, देवांश पण येऊ राहिले, कारण ते देवा दुकानातून डायरेक्ट त्यांना म्हणलं रिक्षातून या, जवळच आहे दुकान, पण मम्मी म्हटली या म्हणे, अंधार पडलाय लय. तर ते येऊ राहिले, आता तुम्हाला दिसन येईन तर. आणि इकडं मम्मी काय काय कर.
चकुल्या करू राहिले बाय, आता चकुल्या खायच्या सगळ्यांना. मग काय करू आता? तुमच्या घरी नाही करत चकुल्या.
मी बी करू लागले, मी बी करू लागले.
चकोल्या आंबट गोड नसत्या आमच्या, तिखटच असत्या, करत्या पण आंबट गोड नसता. तुम्ही कसं आंबट गोड वरण करून करता तसं नाही आमचं.
ऐक ना, मी बी करू लागले.
तू पण करू राहिली, परी करू राहिली. आज परीला लई याद आठवण येत होती अंशिकाची,
दे इकडं आणि इकडं सुरी माझी मधी मधी नको घेऊ, लागल तुला हाताला.
कारण अंशिका दुकानात गेली तिच्या मम्मीसोबत. मग ती म्हणली मला लय आठवण यायली, आणि ती पण राहत नाही ना ते मम्मीशिवाय. इकडं चाललंय, इकडं फिक्क्या केल्यात पोरांना, काही लेकरांना, आणि इकडं तिखट केल्यात मोठ्या माणसांसाठी. परू चाल ना इकडे ये ना, माऊ येणार ना तुझी मोठी. काय आम्ही झट्टू कसे केलेत, सगळे सोडून टाकलेत आम्ही, परत बांधले तर ते तसे झालेत. परत नाही ना पिल्ले हो.
अगं मम्मी, तिला
चल पाय तुला माऊ काय काय आणणार पाहू ना. चल ना आपण, चल ना व्हिडिओ घेऊ ना, चल ना, चल बा.
मोठी मामाला काय आणलं रे?
काय आणणार रे?
पेढे.
पेढे.
पेढे, वाव पेढे.
हा, राजूरचे पेढे फेमस आहे तिकडचे, ते ती दरवेळेस आणत असती.
मम्मी, मोठ्या माऊला मी आणणार.
मोठ्या माऊला मला करून दिलं ते.
काय करंजी काय इकडे बोलत नाही, अर्धवट बोलून जाते तिकडं. अजून काही पत्ता लागून नाही राहिला तिकडं त्यांचा. रिक्षावाला आत नाही घेऊन आला त्यांना, आहे ना? तिकडंच सोडून दिलं का म्हणजे? हा का आले
तिथून रिक्षाचा आवाज आला.
ते संगच आले, देवांश, मम्मी देवाची, माझी बहीण अंशिका. बाई बाई लय दिवसातून भेटली बाई.
काय ग बाई?
हा बाई.
आ बुट्टू, आ बुट्टू, गुलाबी गुलाबी, आ बुट्टडी,
स्वेटर आणला आम्हाला.
तुला स्वेटर आणलं. चल मी चालले. आली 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 आली
चाल दुकानात चालले, दुकानात भेटलेच नाही सकाळपासून दुकानात गेल्यापासून. काय काय आणलं आत्याने? काय काय आणलं का तुला?
कुठे गेलती?
दाखव ना आम्हाला.
ऍपल खाल्लं.
ॲपल खाल्लं? आम्ही पण खाल्लं ॲपल.
काय ग? आणि आज गरम व्हायला तर स्वेटर घातलं.
मला काय
तुला खाऊ आणला.
नवीन होतं ना, उद्घाटन केलं त्याचं.
काल थंडी वाजत होती, स्वेटर नव्हतं आपल्याला, आणि आज गरम व्हायला तर स्वेटर घातलं.
हा काल स्वेटरच नव्हतं, मग आज आज आणत आम्ही त्याचं उद्घाटन करून टाकलं आहे ना पिलं. चल बा चल. हा याला मम्मी लागते त्याची, तो चालला तिकडं मम्मीकडं. हा व आम्हाला बुटा आणले व मामीनी, मामीच्या दुकानातून
तुला मस्त आहे ना माझी पिवडी, माझी पिवडी.
मस्त आले. हे बा अंशिकाच्या आत्याने काय काय आणलं अंशिकाला खायला बाय.
लड्डू लड्डू
तिला आवडतात लाडू, पहिले लाडू काढले तिने.
लड्डू.
डाळीचे ना काही लाडू.
काढा आता.
आम्ही खास पाव राहिलो एका गोष्टीसाठी, ते आणलं का नाही पाव राहिलो आम्ही.
नाही आणलं.
नाही पाहू ना,
मम्मी, मला खाऊ खायचं.
खाऊ आणलाय ना आता आपल्याकडेच आहे खाऊ, कुठे जाणार आहे खाऊ खाऊन. थांब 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 थांब.
बाबा घे ना लाडू.
अंशिका ताटली घे, चल दा परी ताटली आण.
अगं मम्मी, लाडू काय करा.
आणली ती गोष्ट बा.
पुऱ्या.
ही
हा,
हे फक्त तिकडंच बनतं, त्याची रेसिपी काय येणार नाही तुमच्यासमोर, कारण आम्हाला जमत नाही. ते फक्त माझ्या बहिणीच्या सासूला ते एकदम परफेक्ट बनवतात. पण असं झालं ते.
हे ताटली दे बाई यांना.
हे पुऱ्या दाखवते मी, हां दाखवते ना. हे कोणाला आवडतं?
मला.
खाती तू? हे आमच्या घरच्यांना लय आवडतं, म्हणजे लय आवडतं पहिल्यापासून, जेव्हापासून ते आणती.
घ्यायचा कोण?
हा थांब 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 थांब, हा तुला देते मी, ते देते ना, ताटली घेऊन ये ना आपल्याला. हा माऊनी ताटली आणली आपल्याला, जरा खा खा.
खाल्लं का ते? नाही खाल्लं, तुला दिलंच ते.
खाल्लं, शुभारंभ केला आम्ही. घ्या ना हो, धरा नाही ताटली धरा तुम्हाला.
मला नको ते गोड नको.
वा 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 वा, काय खाणं
हा
खा नको ते.
चाललंय?
खा ना, चांगलं लागतं ना.
ते नको, गोड नको.
गोड नको म्हणताय वजनामुळं. हे मी खाऊन पाहते. खास मी ह्याच्यासाठी न करायला आले, ह्याच्यासाठी.
तिखट नाही केली चटणी, तिखट नाही केली.
शेव ना, हे मला खूप आवडते त्यांच्याकडच्या पुऱ्या.
त्याला आता
पिऊ
त्याला मी म्हणलं ते कशाला आले
आत्याकडचे लाडू आवडले आम्हाला. पाय अंशिका.
माझ्या अंशिकाला दरवेळेस आवडते,
मला बी लय आवडली.
तिला आवडत डाळीचे लाडू.
हा, त्यांची प्रत्येक वस्तू चांगलीच होती.
मम्मी, मला बी लय आवडली. मम्मी, एक दूध खाऊन घालून पाहिला मस्त.
आता बुट वाजून दाखवते मला. तुला लय मोठे झाले बाळा, ते उंदरानं नेलते ते बुट शोधून शोधून काढले. मी एक ठेवले होते, म्हणलं कुठं गेले कुठं गेले, त्या रॅकच्या खाली गेलते बाळा.
काय एक काढून टाकला तिने हुशारीने.
तुमच्या इकडे दुकानात उंदीर आले होते का?
Thank you म्हणा, Thank you म्हणा माऊला. आ तुला thank you म्हण अंशिका. अय thank you म्हण तू.
ते बूट काढ.
बोल ना तू, तू बोल. काय बघू राहिला नुसतं, बोला ना काहीतरी. तर आज व्हिडिओ येणार आहे, काल व्हिडिओ आला नाही कारण आजचा व्हिडिओ 3 दिवसामध्ये विभागलेला आहे. थोडं परवा दिवशी घेतलं, काही काल घेतलं, काही आज घेणार आहे. आणि आम्ही आत्ताच झोपेतून उठलोय, म्हणजे बराच वेळ झालाय. चहा पिलो आम्ही, ब्रश केला आहे ना बरी.
आंघोळ राहिली अजून.
आंघोळ राहिले अजून, तिला अंशिका बरोबर आंघोळ करायची आहे. देवा गेलाय आंघोळ करायला, देवाबरोबर नाही म्हणली ती. हिला घालायची आंघोळ, पण इकडं लईच वातावरण बेकार झालंय, लईच आबाळ आलंय. हा का
सीटर घालून घ्या.
गरमी व्हायली आबाळानी, स्वेटर घालून घ्या.
मग पाऊस येणार आहे ना, मग पाऊस येणार आहे ना.
नवीन काय नाही वातावरण असं झालंय. हा पाऊस येणार आहे,
हा.
पाऊस नाही यायला पाहिजे ना आता पिल्या. तू जा खाली, जा खाली ना, खाली जायची हौसन वरती यायची परत. काय बात आहे? चिव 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 दार उघड, कोण आलं? चिव आली. आमची बाई विसरली नाही ते. आईचा फोन आला का चिव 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 दार उघड लगेच करते बाई. नाही इथं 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 बस रे मोरा दाना खा पाणी पी उडून जा.
काय
कसं उडून जात?
बसरे मोडा दाना खाय पाणी पी उडून जाय थूक.
हा, तुम्ही काल ती पुरी पाहिली, ती कशाची बनलेली मी विचारलं माझ्या बहिणीला. ती रव्याची बनलेली पूर्णपणे आणि त्यात रव्याचंच मिश्रण टाकलेलं आहे आणि गूळ टाकलेला आहे. एकदम मस्त लागते ती. तुम्ही खाल्ली का नाही ते सांगा मला कमेंटमध्ये. आहे ना पिलू, तू खाल्ली? हिला डाळीचे लाडू लय आवडले. अंशिका, देवांश आणि परी त्याच्यावरच होते रात्रभर डाळीच्या लाडूवर. खूप मस्त झालते.
मला तोंडावर चिकले होते.
हां, चिटकले होते.
हा, मग
हां, तिच्या टाळूला चिटकले होते, मग तिने थुकून दिले होते. परत दुसरा लाडू घेतला.
नाही ना, नाही.
नाही घेतला? देवाने घेतला तर देवा लाडूच खात सुटला. शेवटी त्यापासून लपून ठेवावं लागले, कारण नंतर त्रास होईल त्याचा. पिल्लू कुठं चालली का? खाली वर वरती बस, नाही तर चल बस वरती, बसा वरती चला. देवाची आंघोळ झालेली आहे, चला आपण त्याला भेटू. पाऊस झाला आताच्या आता, बारीक पाऊस होतो मला नाही दिसणार. अ बापरे,
मम्मी
हा आता दिसत असं है ना. हा, हे दोघी माझ्या मागच राहता.
मम्मी, मी म्हणले होते ना तुला पाऊस आणला होता.
हा,
स्वेटर घालून घे पटकन हिला.
स्वेटर घालायचं ना. आला आता, हाय करा चला. देवाने आंघोळ केली. आता कुठं चालला तू? आता मी गलत गेला आतमध्ये. अरे बोल ना रे दोन शब्द वनराज, बोल ना दोन शब्द आमच्या व्हिडिओमध्ये. नको नको. आज पिऊला आंघोळ नाहीये, कारण आज पाऊस येऊ राहिला. तिला थोडी सर्दी आहे आधीच झालेली. नाही करायची का? नको करू, तोंड हातपाय धुवून नसता. गाडीने प्रवास केल्यामुळं त्यांना सर्दी झाली. हा काल
मम्मी आता नक्की लवकर लवकर पाऊस.
पाऊस पडू राहिला, पाय ना तो पाऊस. पावसाचे दिवस गेले तरी पाऊस पडू राहिला.
अरे पाऊस लवकर बंद होय, आपण आंघोळ करायची आहे.
हा, पाऊस लवकर बंद होय, आम्हाला आंघोळ घालायची आहे. यांची टाकी भरली आहे. तर तू लाडू, मी म्हणलं त्या लाडूला आवडतो.
काय खातो सांगा तुला?
काल त्याच्या धाकाने लाडूला पुंड्या आले, त्याला सापडले.
तो रात्री जेवलाच नाही, नुसतं लाडूच खाल्ले.
<laughs> हा, लाडूच खात सुटला तो, त्याला लय आवडतात लाडू.
डाळीचे लाडू लय फेवरेट.
हा तुम्ही कसे बनवले रे लाडू?
छान म्हण, असं कर छान.
मस्त कर मस्त.
मम्मी दुडी दुडी दुडी.
<laughs> डुडी डुडी डुडी. अंशिका अजून झोपलेलीच आहे.
मोठ्या मावना त्या मोठ्या मावना आणलेले लाडू किती मस्त होते.
<coughs> हा आहे ना. मावची म्हणजे सासू खूपच हुशार, म्हणजे सुगरणच आहे त्या. त्यांना एकदम परफेक्ट लागतं सगळं खाण्यापिण्यात आहे ना. ते दुसऱ्याच्या घरी सुद्धा परफेक्ट बनवता, म्हणजे परफेक्टच लागतं त्यांना पूर्ण दुसऱ्याच्या घरचं पण. आची
दे माझ्या हातात, दे ना माझ्या हातात.
काय बोल ना तू. नको ना बा, पप्पाचा फोन येतो, काय झालं तर पप्पा ओरडा ना आपल्याला.
मम्मी ते सानूची पप्पा किती मोबाईल देते व्हिडिओ करायला.
नाही देत.
देते.
कोण सानूचे पप्पा? सुधू मामा.
मम्मी किती बडबड करते.
हो ना, तुला तर आलं तिथे. व्हिडिओ 3 दिवसामध्ये विभागलेला आहे. परवा दिवसाचा आहे, काही कालचा आहे, काही काही आजचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. बाय बाय कर, बाय बाय कर, करा बाय बाय. बाय बाय नाही करत तू? कर ना बिलो. आम्ही आत्ताच जोरात पडलो, स्वतःच स्वतःच. लागलं ना बक्कूल आहे माऊला पाहती तर. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.